हे गुलाबजामून बघा किती सुंदर दिसत आहेत. ह्याच्याकडे बघून वाटतंय का हे आपण रव्यापासून केले, तेही कमी खर्चात. अगदी खरं सांगते, हे गुलाबजामून दिसायला अगदी भारी दिसत आहेत ना, तसेच ते खायलासुद्धा खव्याच्या गुलाबजामूनसारखेच लागतात. जर हे गुलाबजामून तुम्ही कोणाला खायला दिले तर कळणार देखील <coughs> नाही की रव्याचे गुलाबजामून आहेत की खव्याचे. 1 कप रव्यापासून 1 किलो गुलाबजामून सहज तयार होतात. खव्याचे गुलाबजामून बिघडण्याची शक्यता असते, परंतु हे गुलाबजामून बिघडण्याचे चान्सेस नसतात. करायला सोपे आणि कमी खर्चिक आहेत. नमस्कार, सोनल होम किचनमध्ये आज आपण मऊ, रवाळ आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे रव्याचे गुलाबजामून करणार आहोत. चला तर मग बघूया साहित्य काय काय घेतले. इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे, 1 चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे आणि दोन कप मी साखर घेतलेले आहे, 2 कप मी दूध घेतलेलं आहे आणि 2 कप मी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं केशर घेतलेलं आहे पाकामध्ये टाकण्यासाठी. आता इथे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाक करून घेणार आहे. याच्यामध्ये मी 2 कप साखर घातलेली आहे आणि 2 कप पाणी घातलेलं आहे. गुलाबजामुनसाठी पाक पातळच लागतो आणि जास्त लागतो त्यांना पोहण्यासाठी, त्याच्यामुळे इथे मी 2 कप पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये याला विरघळण्यासाठी गॅस मोठा ठेवायचा. आता आपलं हे साखर आणि पाणी एकत्र झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं केशर आणि वेलची पूड घालून घेतलेली आहे. आता हे आपलं पाक उकळलेला आहे. हाताला चिकटतोय की नाही बघूयात. हा हाताला चिकटत आहे, त्याच्यामुळे हा पाक तयार झालेला आहे. आता पाक आपण साईडला थोडा वेळ साईडला ठेवून देऊयात. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली होती. ह्याच्यामध्ये मी एक चमचा मी साजूक तूप घातलेला आहे आणि 1 कप मी रवा घातलेला आहे. हा छान असा मंद आचेवरती भाजून घेऊयात. जास्त भाजायची गरज नाही, आपण याचं पीठ तयार करणार आहोत आणि याला मिक्सरला बारीक करून घ्यायची सुद्धा गरज नसते. हा पाकामध्ये विरघळला की मग छान असा लागतो. पीठ करून घ्यायची काहीच गरज नसते. आता ह्याच्यामध्ये आपला रवा छान असा भाजून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी 2 कप दूध घालून घेणार आहे. छान असं सारखं हलवत राहायचं म्हणजे करपणार नाही, जास्तसुद्धा भाजायचा नाही. आता याच्यामध्ये मी 2 कप दूध घालून घेणार आहे आणि हलवत राहूया, म्हणजे याच्या गाठी होणार नाहीत. गाठी आपल्याला जेवढ्या फोडता येतील तेवढ्या फोडून घेऊयात. गॅसचा फ्लो बारीकच ठेवायचा आहे, वाढवायचा नाही, नाहीतर पटकन हे गाठी तयार होतात रव्याच्या. छान असं आपण मेल्ट करून घेऊया दूध आणि रवा हलवून घेऊयात, म्हणजे छान असं त्याचं पीठ तयार होतं. आता आपण हे थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
रवा दुधामध्ये शिजला जातो, त्याच्यामुळे मिक्सरला बारीक करायची गरज नसते. आणि ज्या पद्धतीने आपण खव्याचे गुलाबजामुन करतो त्यामुळे खव्याचं काय होतं, कधीकधी पाकामध्ये मुरले जात नाहीत, कडक होतात, बिघडण्याची शक्यता जास्त असते. परंतु रव्याचे गुलाबजामुन हे पाकासारखेच, रव्याचे गुलाबजामुन हे खव्यासारखेच गुलाबजामुनसारखे दिसतात आणि खायला देखील छान लागतात. त्याच्यामुळे आज आपण रव्याचे गुलाबजामुन करत आहोत. आता हे प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि थंड करायला ठेवलेलं आहे. थोडंसं कोमट झालं की याच्यामध्ये आपण 2 चमचे मी दूध पावडर घालून घेतलेली आहे, कारण की हे रव्यासारखंच लागू नये म्हणून दूध पावडर घातली की खव्यासारखे लागतात, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी 2 चमचे दूध पावडर घातलेले आहे. छान असं मळून घेऊयात, एकजीव होईल असं दूध पावडर आणि रवा सगळं मिक्स होईल असं अशा पद्धतीने आपण मळून घेऊया. आणि थोडंसं हाताला तूप लावलेलं आहे मी, त्याच्यामुळे हाताला चिटकत नाही. छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याचे गोळे करून घेऊयात. तुम्हाला ज्या आकाराचे गोळे आवडतात त्या आकाराचे तुम्ही गोळे तयार करून घेऊ शकता. इथे मी असे गोल आणि चपट्या आकाराचे गुलाबजाम तयार केलेले आहेत. तुम्हाला गोल आवडत असतील तर तुम्ही गोल केले तरीसुद्धा चालू शकतात. आता पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि थोडं थोडं पीठ घेऊन आपण इथे गोळे करून घेणार आहोत. चपटे आकाराचे मी गोळे तयार केलेले आहेत. आता तुम्हीसुद्धा तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने तुम्ही बारीक मोठे असे करू शकता. आपले गोळे तयार करून झालेले आहेत. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, नाहीतर रवा पूर्ण करपला जातो वरतून आणि आतमध्ये कच्चाच राहतो. मीडियमच गॅस ठेवायचा आहे. मीडियम फ्लोवरतीच आपल्याला हे गुलाबजाम भाजून घ्यायचे आहेत. ह्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि सारखं हलवत राहायचं, म्हणजे करपत नाहीत आणि आतमध्ये सुद्धा भाजले जातात, नाहीतर वरतूनच करपले जातात आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतात. मग खाताना सुद्धा रवा तसाच लागतो. छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण यांना भाजून घेणार आहोत. आता हे भाजलेले आहेत, आपण हे काढून घेणार आहोत त्याच्यातलं तेल वितळण्यासाठी. आपला पाकसुद्धा थोडासा थंड झालेला आहे. गरम पाकातच टाकायचे नाहीत, नाहीतर हे पूर्णपणे याचं पीठ तयार होतं आणि पाकामध्ये पूर्णपणे विरघळले जातात. थोडंसं कोमट पाक असताना त्याच्यामध्ये टाकून घेऊयात, म्हणजे छान असं त्याच्यामध्ये पाकसुद्धा मुरला जातो आणि गुलाबजामुनसुद्धा छान लागतात. अगदी खव्याचे गुलाबजामुन आपण तयार करतो त्या पद्धतीनेच ह्याचेसुद्धा गुलाबजामुन तयार होतात. तुम्ही बघू शकता किती छान असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आता बाकीचेसुद्धा मी ह्याच्यामध्ये तेलामध्ये मी सोडून घेत आहे आणि भाजून घेत आहे. 1 कप रव्यामध्ये अगदी सहज 1 किलोपेक्षा जास्त गुलाबजामुन तयार झालेले आहेत आणि खायला देखील छान लागतात. अगदी खव्याचे गुलाबजामुन आहेत तसेच कोणालाही ओळखू येणार नाहीत खव्याचे आहेत की रव्याचे आहेत. एकदा अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला देखील आवडतील. किती छान असा कलर आलेला आहे. आता हे मी भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपण पाक टाकत आहोत. याच्यामध्ये पाक कोमटच आहे, जास्त थंडसुद्धा करायचा नाही, नाहीतर ते मुरले जात नाहीत पाकामध्ये. मस्त असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत आणि वरतून गार्निशिंगसाठी मी पिस्ता घातलेला आहे, पिस्त्याची पूड. तुम्ही बघू शकता किती. आता 1 तासानंतर मी याला हे करत आहे, मुरलेले आहेत. 1 तासानंतर आपण बघतोय की किती छान असे मुरलेले आहेत आणि पाकामध्ये सुद्धा मुरलेले आहेत आणि खाताना देखील किती छान लागतात आणि रवाळ सुद्धा झालेले आहेत, कळणार देखील नाही कोणाला. तुम्ही.